आणि माळा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मनातील सगळ्यांचे दत्ता होणारे खासदार राम सातपुते साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले भैरवनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आपलं भैरवनाथ सहकारचे संचालक अनिलदादा सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आमचे सहकारी मित्र शशिकांतजी चव्हाण व्यासपीठावर उपस्थित सर्वच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी साहेब मी जास्त वेळ घेणार नाही कारण वेळ खूप आहे तुमचाही वेळ महत्वाचा आहे तुम्हाला पुढे जायचं आहे परंतु गुढी पाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून या ठिकाणी विनाट आणि भिनशक्त पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जा पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना मान्य राज साहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत माझ्या आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो त्या आमच्या मागण्या अशा की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे त्या स्मारकाचं काम तो घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे त्याचबरोबर या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधलेले आहेत त्या गड किल्ल्यांचे अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आपल्याकडून आणि राधा दादा तुमचा विजय या ठिकाणी मी सांगतोय दिवशी इथे एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की माननीय राम पुदे साहेब दोन नाकापेक्षाही जास्त मताने निवडून येणार आहे जास्त मत आले याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्ता बांधण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी तीनशे सत्तर चा विषय असू द्या एनआरसी चा विषय असू द्या स्थलांतर विषय असू द्या सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ने आपला देश या जगामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपला कुठलंच मागणं नाही आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला माहित विना आठ पाठिंबा आहे त्यामुळे या ठिकाणी मी जाता एवढा सांगतो सात तारखेला तारखेला सकाळी उठायचं देवाच दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हा समोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि वाडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ एवढ्या बोलतो आणि बोलतो धन्यवाद जय जय धन्यवाद पंढरपूरच्या लोकांना पंढरपूरच्या नागरिकांना आज जे आपण आनंदात आहे ते कुणामुळे या ठिकाणी दे बसला देव माणूस मान्य तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कुणी माफ केला या महाराष्ट्रातील एक देव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसांनी केलंय त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात टाळ्यांनी सावंत साहेबांच्या वतीने स्वागत केलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर मिळ